लोकसभा निवडणुकीच्या सातही टप्प्यांमध्ये धुवाधार प्रचारामध्ये सहभागी झाल्यानंतर आणि अंतिम टप्प्याचा प्रचार आज थंडावल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आध्यात्मिक यात्रेसाठी कन्याकुमारी इथं आज दाखल झाले. पंतप्रधानांनी भगवती अम्मन मंदिरामध्ये दर्शन घेत तिथं पूजा अर्चना केली. प्रचारादरम्यान शेकडो प्रचारसभा आणि रोड शोमध्ये सहभागी झालेले पंतप्रधान यांनी कन्याकुमारी इथल्या स्वामी विवेकानंद यांच्या स्मारकाला भेट देत ध्यान मंडपामध्ये 45 तासांच्या ध्यानधारणेला ते आता बसले आहेत. 1 जूनपर्यंत ते इथं असणार आहेत. 2019मध्येही मोदी यांनी निवडणूक प्रचार संपल्यानंतर केदारनाथ इथं ध्यानधारणा केली होती.